shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 42 वर्षीय महिलेवर चहातून गुंगीचं औषध देत अत्याचार, छळ आणि लाखोंच्या फसवणुकीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी राहुल नारायण मेरगू यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केडगाव बायपास येथील अन्नाचा ढाबा या ठिकाणी मित्राच्या वाढदिवसानिमित्त जेवणासाठी गेलेल्या तरुणावर किरकोळ वादातून चॉपरने हल्ला करून जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी जयेश दत्तात्रय देवकर यांनी फिर्याद दिली आहे. Infinite Beacon Financial Services Private Limited या मास्टर सिनर्जी एड्युटेक LLP या कथित फायनान्स कंपनीची 28 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अधिक परताव्याचं आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आल्याचा आरोप असून या प्रकरणी 6 गुंतवणूकदारांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण व प्राथमिक शिक्षकांची कामधेनू आणि राजकारणाचा केंद्रबिंदू असणाऱ्या माध्यमिक शिक्षण सोसायटी व प्राथमिक शिक्षण बँकेमधील सत्तांतरानंतर होणाऱ्या सर्वसाधारण सभांकडे जिल्ह्यातील शिक्षकांसह सर्वांच्या नजरा लागल्यात. दरवर्षी शिक्षकांच्या राड्यामुळे गाजणाऱ्या या सभा यंदा मुद्द्यावर होणार की या ठिकाणी गुद्द्यांची परंपरा कायम राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आज दुपारी 12 वाजता माध्यमिक शिक्षण सोसायटीची सर्वसाधारण सभा नगरमध्ये होणार असून शिक्षक बँकेची सर्वसाधारण सभा पुढील आठवड्याच्या शेवटी म्हणजे रविवारी 20 जुलैला होणार आहे. महानगरपालिकेने 3 वर्षापूर्वी शहरातील मोकाट श्वानांच्या निर्बीजीकरणावर तब्बल 1 कोटी 17 लाख रुपये खर्च केला. सुमारे 12,398 कुत्रे निर्बीजीकरण झाले असल्याचा दावा महापालिका प्रशासनाने यावेळी केला होता. दरम्यान श्वानाच्या निर्बीजीकरणावर झालेल्या या खर्चावर मोठी टीका झाल्यानंतर महापालिकेचे या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालंय. परिणामी आज रोजी मोकाट श्वानाचा प्रश्न गंभीर झालाय. काही दिवसांपूर्वीच नालेगाव परिसरात एका मुलावर श्वानाने हल्ला केला. मुकुंदनगर, बोल्हेगाव, नागापूर परिसरातही अशा अनेक घटना घडल्यात. रात्री पायी चाललेल्या नागरिकांवर हे श्वान अचानक हल्ला करतात. त्यामुळे शाळकरी मुले, महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. श्वानांनी चावा घेतल्याचा प्रकार सुरूच आहे. त्यामुळे रेबीज प्रतिबंधक लस घेण्यासाठी नागरिकांना जिल्हा रुग्णालयात हेलपाटे मारावा लागतात. महापालिकेने आता तरी या मोकाट श्वानांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
shaharachi khabarbat मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.